नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्वराज्यातील एक महत्त्वाचा किल्ला, तो म्हणजे लोहगड किल्ला. हा किल्ला पुणे शहरापासून 65 किलोमीटर अंतरावर आहे. लोहगड किल्ला पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये येतो. ब्रिटिशकालीन भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 26 मे 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले होते. लोहगडावर जाण्यासाठी 3 वाटा आहेत. पुण्यावरून अथवा मुंबईवरून येताना लोणावळ्याच्या शेजारच्या malawli स्थानकावर पॅसेंजर गाडीने किंवा लोकलने उतरावे. तेथून एक्सप्रेस हायवे पार करून भाजे गावातून थेट लोहगडाला जाणारी वाट पकडावी. वाट मोठी आणि प्रशस्त आहे. तिथून 1.5 तासांच्या चालीनंतर गायमुख खिंडीत येऊन पोहोचतो. खिंडीच्या अलीकडेच एक गाव आहे, त्याचे नाव लोहगडवाडी. खिंडीतून उजवीकडे वळाले म्हणजे लोहगडास आणि डावीकडे वळाले म्हणजे माणूस विसापूर किल्ल्यावर पोहोचतो. या मार्गे लोहगडावर प्रवेश करताना 4 दरवाजे लागतात. लोणावळ्याहून दुचाकी अथवा चारचाकी वाहनाने थेट लोहगडवाडीपर्यंत जाता येते. lonawala, भांगरवाडी, दुधिवरे, खिंड लोहगडवाडी, पवना धरणाकडे जाणाऱ्या रस्त्याने थोडे पुढे गेल्यावर डावीकडे एक रस्ता लागतो. तेथून 3 ते 4 किलोमीटरवरती लोहगडवाडी आहे. जवळच असणारी भाजे आणि बेडसे ही बौद्धकालीन लेणी ज्या काळी निर्माण झाली त्याच्याही पूर्वी म्हणजेच इसवी सन पूर्व 700 वर्षांपूर्वी किल्ल्याची निर्मिती झाली असावी असा अनुमान आहे. सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव या सर्व राजवटी या किल्ल्याने पाहिल्या आहेत. लोणावळ्यानजीकच्या malawli स्टेशनजवळ दुर्गांची एक जोडगोळी उभी आहे. त्यातील मुख्य दुर्ग म्हणजेच लोहगड आणि त्याला बळकट आणि संरक्षित करण्यासाठी शेजारीच बांधलेला आहे विसापूर अथवा संबळगड.
lohagad किल्ला हा अतिमजबूत, बुलंद आणि दुर्जेय आहे. गडावर चढताना सलग 4 प्रवेशद्वारातून आणि सर्पाकार मार्गावरून जावे लागते. पहिला दरवाजा गणेश दरवाजा. ह्याच्याच डाव्या उजव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि त्याच्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगडवाडीची पाटलकी देण्यात आली होती. येथे आतील बाजूस शिलालेख आहे. इसवी सन 1489 मध्ये मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यापैकीच lohagad हा एक. इसवी सन 1564 मध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा बुऱ्हाण निजाम या किल्ल्यावर कैदेत होता. इसवी सन 1630 मध्ये किल्ला आदिलशाहीत आला. 1657 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी हा परिसर जिंकून घेतला आणि lohagad विसापूर हा सर्व परिसर सुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. पहिल्या सुरत लुटीच्या वेळी आणलेली संपत्ती नेताजी पालकरांनी लोहगडावर आणून ठेवली होती. इसवी सन 1665 मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये हा किल्ला मोगलांना देण्यात आला. पुढे 13 मे 1670 मध्ये मराठ्यांनी हा किल्ला परत जिंकला. महादरवाजा हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. इसवी सन 1713 मध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन lohagad कान्होजी आंग्रे यांना दिला. 1720 मध्ये आंग्र्यांकडून तो पेशव्यांकडे आला. 1770 मध्ये नाना फडणवीसांचा सरदार जावजी बांबळे याने तो आपल्या ताब्यात घेतला. नानांनी पुढे धोंडोपंत नित्सुरे यांच्याकडे किल्ल्याचा कारभार सोपविला. इसवी सन 1789 मध्ये नानांनी किल्ल्याचे बांधकाम आणखी मजबूत करून घेतले.
नारायण दरवाजा. हा दरवाजा नाना फडणवीसांनी बांधला. हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजातून आत शिरताना एक दर्गा लागतो. दर्ग्याच्या शेजारी सदर आणि लोहारखान्याचे भग्न अवशेष आढळतात. किल्ल्यात नानांनी 16 कान असलेली एक बाव बांधली व तिच्या बाजूला एक शिलालेख कोरला.
नाणे मावळ आणि पवन मावळ यांच्यामधील पर्वतरांगेत हा दुर्ग वसलेला आहे. तुंग उर्फ कठीणगड हाही येथेच आहे. मित्रांनो, तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे असतील तर त्यासाठी एक डीमॅट अकाउंट लागते. जर तुम्हाला फ्रीमध्ये डीमॅट अकाउंट ओपन करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमधील लिंकवरती क्लिक करून तुम्ही एंजल ब्रोकिंगचे फ्रीमध्ये डीमॅट अकाउंट ओपन करू शकता.
ह्याच्याच डाव्या उजव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि त्याच्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगडवाडीची पाटीलकी देण्यात आली होती. येथे आतील बाजूस शिलालेख आहे. दुसरा दरवाजा नारायण दरवाजा. हा दरवाजा नाना फडणवीसांनी बांधला. येथे एक भुयार आहे, जिथे भात व नाचणी साठवून ठेवण्यात येई. तिसरा दरवाजा हनुमान दरवाजा. हा सर्वात प्राचीन दरवाजा आहे. चौथा दरवाजा महादरवाजा. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. यावर हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. ह्या दरवाजाचे काम नाना फडणवीसांनी 1 नोव्हेंबर 1790 ते 11 जून 1794 या कालावधीत केले. महादरवाजातून आत शिरताना एक दर्गा लागतो. दर्ग्याच्या शेजारी सदर आणि लोहारखान्याचे भग्न अवशेष आढळतात. गडावर जाण्याच्या वाटा. लोहगडावर जाण्यासाठी तीन वाटा आहेत. पुण्यावरून अथवा मुंबईवरून येताना lonawala च्या शेजारच्या malawli स्थानकावर पॅसेंजर गाडीने किंवा लोकलने उतरावे. तेथून एक्सप्रेस हायवे पार करून भाजे गावातून थेट लोहगडाला जाणारी वाट पकडावी. वाट मोठी आणि प्रशस्त आहे. तिथून 1.5 तासांच्या
इथं चालू का?
नको. कशाला दाबते त्याला? सटकशील, सटकशील. नाही, नाही चढणार, नको सोडू.
थांब तिथंच बस. आणि lohagad विसापूर हा सर्व परिसरसुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन 1665मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये हा किल्ला मोगलांना देण्यात आला. पुढे 13 मे 1670मध्ये मराठ्यांनी हा किल्ला परत जिंकला. पहिल्या सुरत लुटीच्या वेळी आणलेली संपत्ती नेताजी पालकरांनी लोहगडावर आणून ठेवली होती. इसवी सन 1713मध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन lohagad कान्होजी आंग्रे यांना दिला. 1720मध्ये आंग्र्यांकडून तो पेशव्यांकडे आला. 1770मध्ये नाना फडणवीसांचा सरदार जावजी बांबळे याने तो आपल्या ताब्यात घेतला.